पालघरची जागा महाआघाडीने हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला सोडली आहे. बवियाकडून माजी खासदार baliram jadhav यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. बवियामधील उमेदवारीचा घोळ अखेर शेवटच्या दिवशी मिटला. पालघरमध्ये चौथ्या टप्प्यात म्हणजेच सोमवार एकोणतीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी मतदान होणार आहे आणि त्यासाठी मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत होती. माजी खासदार baliram jadhav यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. बहुजन विकास आघाडीकडनं तिघा जणांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. माजी राज्यमंत्री मनीषा निमकर, माजी खासदार baliram jadhav आणि टीडीसीसी बँकेचे संचालक राजेश पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले.
प्रतिक्रिया काय ना, आता कामाला लागायचं आहे. तेवीस मेला ज्यावेळी काउंटिंग होईल, एकोणतीस एप्रिलला वोटिंग आणि तेवीस मेला काउंटिंग, त्यावेळी विजयी मिरवणूक काढायच्या baliram jadhav यांची. Mahaaaghadi, Communist Party of India, Communist Party, महा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, विविध जनता दल आणि विविध आर पी आयचे असतील, आणखीन जे काही गट आहेत त्या सगळ्या गटांचा कॉमन उमेदवार ह्यांची मिरवणूक आपण तेवीस मेला विजय जल्लोष करायचा आहे आणि निवडून येणाऱ्याची गॅरंटी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.